नगर परिषदांचं मतदान, स्ट्रॉंग रूममध्ये EVM कैद, CCTVची नजर, तपासणीत धक्कादायक गोष्टी समोर. बुलढाण्यात झालं नेमकं काय, सगळं जाणून घेऊ. राज्यात नगर परिषद निवडणुकांसाठी 2 डिसेंबरला मतदान झालं, पण काही ठिकाणी हेच मतदान 20 डिसेंबरला होईल आणि सगळेच निकाल हे 21 डिसेंबरला लागतील. पण तोपर्यंत जिथं मतदान पार पडलंय तिथले EVM machine strong रूममध्ये ठेवण्यात आलेत. बुलढाण्यातले EVM machine तहसील कार्यालयातील राष्ट्रपिता महात्मा गांधी सभागृहात सुरक्षितपणे ठेवण्यात आलेत, ज्याला आपण स्ट्रॉंग रूम म्हणतो. या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय आणि प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर CCTV कॅमेरे बसवण्यात आलेत. हे कॅमेरे मतमोजणीपर्यंत सतत कार्यान्वित ठेवणं आणि त्यातील डेटा सुरक्षित राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या CCTV कॅमेऱ्याच्या साठवणूक क्षमतेची तपासणी केली. या तपासणीत एक धक्कादायक बाब समोर आली आहे. स्ट्रॉंग रूम बाहेरील CCTV कॅमेऱ्यांची साठवण क्षमता अपुरी असल्याचं निदर्शनास आलंय. म्हणजेच एवढ्या दिवसांचा डेटा साठवण्यासाठी ती हार्ड डिस्क पुरेशी नव्हती. मतमोजणीपर्यंतचा सर्व डेटा सुरक्षित राखण्यासाठी ही महत्त्वाची बाब होती. या समस्येवर तातडीनं उपाययोजना करण्यात आली. निवडणूक प्रशासनाच्या देखरेखीखाली 10 डिसेंबर रोजी सकाळीच हार्ड डिस्क बदलण्याची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली. सर्व CCTV system तपासण्यात आली आणि नवीन अधिक क्षमतेची हार्ड डिस्क बसवण्यात आली. त्यामुळे आता मतमोजणीपर्यंत स्ट्रॉंग रूम परिसरातील संपूर्ण डेटा सुरक्षितरित्या साठवला जाणार आहे. यावेळी निवडणूक अधिकारी आणि उपविभागीय महसूल अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी या प्रक्रियेबद्दल माहिती दिली आहे. डॉक्टर रामेश्वर पुरी काय म्हणाले तेही पाहू.
निवडणूकच्या निमित्ताने असलेलं जे स्ट्रॉंग रूम आहे तिकडच्या CCTVचा जो हड्डीचा स्पेस आहे तो कमी कालावधीसाठीचा होता, परंतु निकालाची तारीख वाढलेली असल्यामुळे आज त्या ठिकाणी CCTVचं नवीन हार्ड डिस्क टाकून जास्त स्पेससाठी आता टाकण्यात आलेलं आहे आणि ही प्रोसिजर आहे ही उमेदवारांना कळवून उपस्थित उमेदवारांच्या समक्ष करण्यात आली आहे.
पुढे पुढे पाठवण्यात आले.
ते आता हार्ड डिस्क जी आहे ती आपण सर्व उमेदवारांच्या समक्ष सील केलं आहे आणि सील केलेलं हार्ड डिस्क आपण ट्रेझरीमध्ये ठेवायला पाठवत आहे.
विशेष म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पडली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होतेच, पण खामगाव नगरपालिकेतून उभे राहिलेले सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी सुद्धा या कारवाईसाठी हजर होते. यामुळे प्रशासनाच्या पारदर्शकतेवर विश्वास वाढण्यास मदत झाली आहे. निवडणूक प्रक्रिया आणि मतमोजणी निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी प्रशासनानं घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद आहे. त्यामुळे बुलढाण्यात हा प्रकार समोर आल्यानंतर राज्यभरात जिथे मतदान झालंय तिथल्या CCTVची पाहणी करणं गरजेचं आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? निवडणूक प्रक्रियेबद्दल पारदर्शकतेसाठी असे उपाय किती महत्त्वाचे आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. बुलढाण्याहून अमोल गावंडेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.